हाय ऑल, नमस्कार सर्वांना. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मुगाचे गरमागरम स्वादिष्ट आणि कुरकुरीत असे भजे. आजपासून श्रावण चालू झाला आहे आणि पाऊसही कंटिन्यू येतोय आणि वातावरणही खूप थंड आहे. अशा थंड वातावरणात काहीतरी गरमागरम खायला हवंच ना. तर मग आज आपण घेऊन आलो आहोत मुगाची भजी. आणि आपल्याला 3-4 वाजताही खूप भूक लागत असते मग दुपारी, अशा वेळेस काय करायचं म्हणून आज आपण मुगाची भजी करणार आहोत. चला तर पाहूया याची रेसिपी कशी करायची ते. तुम्हीही नक्की ट्राय करा.
मी इथे 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. नंतर आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली डाळ एका मोठ्या पातेल्यात काढून घ्यायची आहे. नंतर ह्या भांड्यात पाणी वरती तरंगेल एवढं पाणी त्या डाळीत टाकून आपण ती डाळ 4 ते 5 तास भिजण्यासाठी ठेवणार आहोत. आता मी त्याला झाकून घेते आणि 4 ते 5 तासाने उघडून बघूया.
आता मी इथे जी डाळ भिजत घातली होती ती घेतलेली आहे, मुगाची डाळ. नंतर मी इथे बारीक कोथिंबीर कापून घेतली आहे, एक कांदा बारीक कापून घेतला आहे. नंतर मी थोडा कढीपत्ता घेतला आहे, 5 ते 10 मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या, त्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, आणि आलं घेतलं आहे. आता आपण ही जी मुगाची डाळ घेतलेली आहे हिच्यातलं आपण पाणी काढून घेणार आहोत आणि ते आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. चला तर बघूया. आता आपण याच्यासाठी आलं आणि मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत त्या आपण बारीक करून घेणार आहे. आधी इथे मी थोडी डाळ काढून ठेवलेली आहे. आपण हे सर्व डाळ बारीक केल्यानंतर त्याच्यात ॲड करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या भज्यांना छान टेक्स्चर येईल.
मिक्सरमध्ये जे आपण मिरची, लसूण, आलं घेतलं होतं ते पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर मी याच्यात जी डाळ आपण पाणी काढून घेतलं होतं ती डाळ याच्यात टाकून घेतली आहे.
आता ही आपण बारीक करून घ्यायची, अगदी जास्त बारीक नाही करायची आहे, अशी करून घ्यायची आहे डाळ. कढीपत्ता छान बारीक करून घेतला आहे. नंतर ही डाळ आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि हे आपण बारीक करून घेतलेलं डाळीचं पीठ आहे. आता आपण सर्व एकत्र करून घेणार आहोत आणि चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता मी इथे सगळं कालवून घेतलं आहे. आता त्याच्यात थोडी आपण 1 चमचा हळद टाकून घेणार आहे, थोडं तिखट टाकून घ्यायचं आहे आणि 1 छोटा चम्मच आपल्याला गरम मसाला त्याच्यात ॲड करून घ्यायचा आहे.
आणि मीठ टाकून हे पुन्हा आपल्याला छान कालवून घ्यायचं आहे. आता हे सर्व कालवल्यावर आपलं भज्यांचं बॅटर जे आहे ते रेडी आहे. आता आपण जे भज्यांचं बॅटर करून घेतलं आहे ते आता आपण गरम तेलात टाकून घेणार आहे. असे आपल्याला छोटे छोटे भजे सोडून घ्यायचे त्याला. हे भजे खायला खूप छान लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून पाहायची ही रेसिपी. आणि पचायलाही मूग डाळ ही खूप हलकी असते, त्यामुळे नक्की ट्राय करायची आहे. मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे, अगदी गरम तेलात तळायचं नाही आहे अजिबात. आता आपले भजे छान फ्राय झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे आणि त्याचप्रकारे ते क्रिस्पीही झाले आहेत. तोंडाला पाणी सुटतंय ना, मग नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. आपण आता यांना सर्व करून घेऊया. चला, तुम्ही पाहू शकता आता आपण भजे सर्व केलेले आहेत. खूप छान टेस्टी आणि क्रिस्पी झालेले आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. Thank you all.